नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात पावसाचा जोर अजूनही कमी होत नाहीये. निम्म्या राज्यात पूर आलेला आहे. यामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालंय. राज्यात ऊस लागवड क्षेत्रही पुराने व्यापलंय. त्यामुळे ते तिथल्या ऊसाची पानं पिवळी पडतात, फुटवे मरण्याच्या प्रमाणात वाढ होते, पानांची संख्या आणि आकारातही घट होते. यामुळे ऊसाचं उत्पादन कमी होतं. पुरामुळे होणाऱ्या ऊसाचं नुकसान टाळण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणत्या पद्धतींचा वापर करावा, हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात अतिवृष्टीचा ऊसावर काय परिणाम होत होते. पुरामुळे साचलेल्या पाण्यामुळे ऊसाची पानं पिवळसर पडतात, फुटवे मरण्याच्या प्रमाणात वाढ होते, तर बुडाकडील पानं वेगानं सुकतात आणि पानांची संख्या आकारात घट होते. ऊस पिकातील नत्र आणि हरितद्रव्य कमी होतात. यामुळे खोडाचा विस्तार थांबतो आणि पानं देठाच्या खालच्या दिशेने वाळतात. जास्त वेळ साचलेल्या पाण्यामुळे पिकाची मुळं कोमेजून जातात आणि अन्नद्रव्यांचं शोषण कमी होतं. तसंच नत्र स्थिर करणाऱ्या विकारांचीही क्रिया मंदावते आणि ऑक्सिजन कमी होतो. नत्रासोबत पालाश, कॅल्शियम, लोह, मॅग्नीज, झिंक, बोरॉन, गंधक या अन्नद्रव्यांची उपलब्धता कमी होते. या सगळ्या कारणांमुळे पिकाची वाढ खुंटते आणि उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होते. आता या परिस्थितीवर प्रतिबंधात्मक उपाय कोणते आहेत तेही पाहूयात. पूरस्थिती येण्याच्या अगोदर योग्य वेळी लागवडीचं नियोजन करावं. खोलवरची लागवड करावी. खोलवर म्हणजेच खड्डा पद्धत, खोलसरी वरंबा पद्धत वापरावी. 4.5 ते 5 फूट नंदपट्टा पद्धतीची लागवड करावी. त्यामुळे अतिरिक्त पाणी पट्ट्यातून जातं. शेतातील अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी चांगली निचरा प्रणाली तयार करावी. तसंच अति पाण्यामध्ये तग धरून राहणाऱ्या वाणांचा लागवडीसाठी वापर करावा. यामध्ये को 8014, को 86032 आणि को एम 0265 या वाणांची निवड करावी. पूरबाधित क्षेत्रात पूर्व हंगामी म्हणजेच ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात रोपांद्वारे लागवड करावी. त्यामुळे जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पूर परिस्थितीत ऊसाची वाढ चांगली झाल्याने शेंडे पुराच्या पाण्यावर राहतील आणि होणारं नुकसान टाळता येईल. पाणी ओसरल्यावर पॉलीट्रेमधील प्लास्टिक पिशवीतील किंवा पॉलीबॅगमधील रोपांचा वापर करून झालेली तूट साधावी. खोलवर मोठी बांधणी केल्यामुळे मुळं चांगली वाढतात आणि ऊस जमिनीवर लोळत नाही. आता या सगळ्या नुकसानावर काय काय उपाययोजना करता येतात तेही पाहूयात. वाळलेली व कुजलेली पानं काढून त्यांचा पट्ट्यात आच्छादन म्हणून वापर करावा. मोठ्या बांधणीच्या आतील वयाचं ऊस पूर्णपणे पाण्याखाली जाऊन कुजला असेल तर वाफसा आल्यावर जमिनीलगत तोडणी करून सरीमध्ये कंपोस्ट खत तयार करण्यासाठी वापरावं. ऊस तोडणीनंतर बुडक्यावर 1 ग्रॅम कार्बेन्डाझिम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तिथून पुढे रासायनिक खत शिफारस मात्रेप्रमाणे द्यावी. साचलेल्या पाण्याचा निचरा झाल्यावर ऊसाची वाढ पुन्हा चांगल्या प्रकारे होण्यासाठी एकरी 25 किलो नत्र म्हणजेच 50 ते 55 किलो युरिया, 15 ते 20 किलो पोटॅश म्हणजेच पालाश, 25 ते 30 किलो सल्फेट ऑफ पोटॅश आणि 1 किलो सूक्ष्म अन्नद्रव्य वापरावीत. 20 ग्रॅम DAP अधिक 10 ग्रॅम युरिया अधिक 5 ग्रॅम पालाश SOP प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी किंवा वाफसा आल्यावर ठिबक सिंचनाद्वारे सोडावं. यासोबतच नत्र स्थिर करणाऱ्या व स्फुरद व पालाश विरघळणाऱ्या जीवाणूंचा एकरी 1 लिटर या प्रमाणात वापर करावा. तर पूरबाधित क्षेत्रासाठी एकरी 10 किलो झिंक सल्फेट सेंद्रिय खतामधून द्यावं. पण लक्षात असू द्या, ऊसासाठी नत्र खताचं योग्य नियोजन करावं, नाहीतर जास्त नत्रामुळे ऊसाला पांगशा फुटू शकतात. अति पाण्यात जास्त दिवस राहिलेला ऊस लवकर तयार होतो, त्यामुळे तोडताना अशा ऊसाची तोडणी सुरुवातीला करायला हवी. तसेच पावसानंतर पिकावर विविध रोगकिडींचा प्रादुर्भाव वाढतो. ऊसाच्या पानातील तंबोरा, पोक्का, बोईंग, तपकिरी ठिपके या रोगांच्या नियंत्रणासाठी मँकोझेम 3 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारावं. तर कांडी किडीच्या नियंत्रणासाठी एकरी 6 ट्रायकोडर्मा पानाच्या पाठीमागे टोचावेत. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.